रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण श्रीमंत महाराज बागल लातूरकर. सध्या शिक्षणाची पद्धत बदललेली आहे आणि त्या चालू शिक्षणाचा मानवाच्या जीवनामध्ये नोकरीशिवाय इतर काहीही उपयोग राहत नाही. बदलत्या शिक्षण पद्धतीला मूळ पद्धतीमध्ये आणण्यासाठी ShriBhaktidhara समर्पण स्वाधारच्या वतीने आम्ही गुरुकुल शिक्षण प्रचार आणि प्रसार अभियान राबवतो. या अभियानाचा मूळ उद्देश असा आहे की जी युवा पिढी, जी भविष्यात येणारी आगामी पिढी आहे, त्याला मूलभूत संस्कार मिळावे, आपल्या देशाची प्राचीन संस्कृती, प्राचीन शिक्षण प्रणाली त्याचा तिला अभ्यास व्हावा, त्याचबरोबर सर्वांगीण विकास व्हावा, निसर्गाशी समतोल कसा राखायचा, निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर त्यांच्याशी सलोखा कसा राखायचा, पशु पक्ष्यांशी सलोखा कसा राखायचा, त्याचबरोबर माणसातला माणूस कसा ओळखायचा, आपली कर्तव्य, आपल्या जबाबदाऱ्या कशा ओळखायच्या, याबद्दल आम्ही मूलभूत असे ज्ञान आपल्या मुलांना देणार आहोत. याचबरोबर दुसरा उद्देश असा आहे की जे काही अध्यात्माशी निगडीत असलेली सुशिक्षित बेरोजगार मंडळी आहे त्यांच्यासाठी रोजगार निर्मितीचेही या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत. आज जर आपण पाहिलं तर बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. वेगवेगळ्या डिग्र्या घेतलेले पदवीधर विद्यार्थी दारोदार नोकरीसाठी भटकत आहेत, सरकारी नोकरीसाठी, जॉबसाठी अप्लाय करत आहेत, वारंवार परीक्षा देत आहेत, परंतु त्यांना म्हणावं तेवढं यश येत नाही, कारण त्यांच्यामध्ये ते आत्मबल अजून तयार झालेलं नाही. आणि येणाऱ्या पिढीला या गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही गुरुकुल शिक्षण प्रणाली अंमलात आणत आहोत. ज्या ज्या ठिकाणी किमान तीन हजार लोकसंख्या असलेली वस्ती असेल त्या ठिकाणी आम्ही गुरुकुल प्री प्रायमरी स्कूल सुरू करत आहोत. या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर किमान चाळीस हजार अध्यात्माशी निगडीत असलेल्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. फक्त गरज आहे तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचण्याची, आमची संकल्पना पूर्णपणे जाणून घेण्याची. याकरिता आम्ही खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, रजिस्ट्रेशनची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर या तुम्हाला जे प्रशिक्षण लागणार आहे ते प्रशिक्षणही आमच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. अट फक्त एकच आहे की आपण शाकाहारी असले पाहिजेत आणि अध्यात्माशी जोडले गेलेले पाहिजे. या प्रशिक्षणासंदर्भात असणारे सर्व व्हिडिओ आम्ही प्रकाशित करणार आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन आणि ऑफलाईन सेशन सुद्धा घेत आहेत. याची सुरुवात आम्ही नाशिक येथून करत आहोत. तरी तमाम महाराष्ट्रातील संप्रदाय प्रेमींना मी आवाहन करतो की आपल्या परिसरातील बालकांना, आपल्या परिसरातील पालकांना या उपक्रमात सहभागी होण्यास सांगावे. तसेच ज्या मुली अध्यात्माशी जोडलेल्या आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांना त्यांच्याच परिसरामध्ये रोजगार उपलब्ध होणार आहे. तरी आपण सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि गुरुकुल शिक्षण प्रणाली जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करावे. रामकृष्ण.